एक घर आहे. मूल शांत बसलंय. आई स्वयंपाक करतेय, बाबा कामात व्यस्त आहेत आणि मूल? मूल मोबाईलमध्ये हरवलेलं आहे. पण एकेकाळी एका आईने आपल्या मुलाला गोष्टी सांगितल्या आणि तो मुलगा पुढे छत्रपती झाला. आज प्रत्येक घरात एक दृश्य दिसतं. लहान मूल शांत बसलेलं असतं, पण हातात मोबाईल असतो. आई-बाबा खुश, कारण मूल रडत नाही. पण कुणी विचार केलाय का, हे मूल मोठं होऊन काय बनणार आहे? जर लहानपणीच छत्रपती शिवाजी महाराज मोबाईलमध्ये गुंतले असते, तर स्वराज्याचा इतिहास घडला असता का? नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला इतिहास सांगायला नाही, तर आपल्या मुलांचे भविष्य कसे सुरक्षित करता येईल. मोबाईलचं व्यसन आपल्या मुलांचं भविष्य खराब करू शकतं. त्यामुळे पालकांनो, आई वडिलांनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा ही विनंती. आज पाच वर्षाचं मूलसुद्धा यूट्यूब चालवतं. हो, नक्कीच जमाना बदललाय. फोर जी, फाईव्ह जी झालाय. एकविसावे शतक चालू आहे. पण त्या मुलाला आपल्या देशाचा इतिहास माहीत आहे का? आई वडिलांनो, मुलं वाईट नाहीत, आपणच त्यांना मोबाईलचं व्यसन लावतो आहेत. आज प्रत्येक घरात एक शिवबा आहे, पण तो स्क्रीनमध्ये हरवतोय. लहान शिवबा किल्ल्यावर फिरायचे, निसर्गात वाढले, मैदानात खेळले. आई जिजाबाई त्यांना रामायण महाभारताच्या गोष्टी सांगायच्या. त्या गोष्टी फक्त कथा नव्हत्या, त्या संस्कार होत्या. लहानपणीच त्यांना मनात प्रश्न यायचे, आपला देश परकीयांच्या अधीन का? आजच्या मुलांना प्रश्न पडतो, पुढचा गेम लेव्हल कधी जिंकणार? आज पाच सहा वर्षाचं मूलसुद्धा मोबाईलशिवाय राहत नाही. जेवताना मोबाईल, झोपताना मोबाईल, रडताना मोबाईल. मग हळूहळू काय होतं? एकाग्रता कमी होते, डोळ्यांवर ताण येतो, डोळे जळजळ करतात, बाहेर खेळणं बंद होतं, मातीशी नातं जसं कमीच झालंय, कल्पनाशक्ती कमी होते. मोबाईल वाईट नाही, पण अतिरेक धोकादायक आहे. कल्पना करा, लहान शिवबा तलवारबाजी शिकत नाहीत तर पबजी खेळत बसले असते. रणनीती आखत नाहीत तर रील्स स्क्रोल करत बसले असते. घोडेस्वारी शिकत नाहीत तर हेडफोन लावून गेम खेळत बसले असते. मग स्वराज्याचं स्वप्न कुठून आलं असतं? आई वडिलांनी मोबाईल देण्याआधी विचार करायला हवा. जसं जिजाबाई यांनी शिवबांना संस्कार दिले, तसा आपण मुलांना वेळ देतो का? मुलांना मोबाईलपेक्षा जास्त गरज आहे तुमच्या प्रेमाची, तुमच्या मार्गदर्शनाची, तुमच्या गोष्टींची. आईची गोष्ट, बाबांचं प्रेम, यातूनच घडतो मोठा नेम. मोबाईल ठेव थोडा बाजूला, शिवरायांसारखा पुढे हो धाडसी बाळा. मोबाईल ठेव थोडा बाजूला, शिवरायांसारखा पुढे हो धाडसी बाळा. मुलांना खेळाची आवड निर्माण करा. कथा सांगा, रामायण महाभारत सांगा. त्यांना कधी माहीत होणार राम कोण, सीता कोण? शिवरायांचे विचार सांगा. मोबाईलचा योग्य वापर करा. मोबाईल पूर्णपणे बंद करा असं नाही, पण वापर कसा असावा? दररोज मर्यादित वेळ अभ्यासासाठी, इतिहास आणि प्रेरणादायी व्हिडिओज, नवीन कौशल्य शिकण्यासाठी. लक्षात ठेवा, मोबाईल साधन आहे, भविष्य नाही. जेवताना मोबाईल नाही, झोपण्याच्या एक तास आधी स्क्रीन बंद. पालकांच्या देखरेखीखालीच असावा मोबाईलचा वापर. मुलांना बाहेर खेळायला प्रोत्साहन द्या. मैदानात खेळणं शरीर आणि मन दोन्ही मजबूत करतं. मित्रांशी संवाद वाढतो, आत्मविश्वास वाढतो. पुस्तक वाच, खेळ खेळ, मोठं स्वप्न ठेव मनात खोल. मोबाईल नाही जीवन सारा, शिवबांचा घे आदर्श खरा. संस्काराची गोष्ट जिथे ऐकू येते, तिथेच भवितव्य उंच भरारी घेते. मोबाईल थोडा, स्वप्न मोठी ठेवा, शिवबांचा आदर्श मनामध्ये जपा. मोबाईल थोडा, स्वप्न मोठी ठेवा, शिवबांचा आदर्श मनामध्ये जपा. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही नवीन शिवबा घडू शकतो. आज देशाला नवीन किल्ले जिंकायचे नाहीत, पण आपल्या मुलांचं भविष्य वाचवायचं आहे. जर प्रत्येक घरात एक संस्कारी शिवबा घडला, तर भारत पुन्हा उंच उभा राहील. मोबाईल वापरा, पण तुमच्या मुलांचं स्वप्न स्क्रीनमध्ये हरवू देऊ नका. कारण देशाला गेमर नाही, देशाला ध्येयवादी शिवबा हवा आहे. मोबाईल वाईट नाही, अतिरेक वाईट आहे. मोबाईल वाईट नाही, अतिरेक वाईट आहे. वेळेचं भान हरपणं मोठं नुकसान आहे. वेळेचं भान हरपणं मोठं नुकसान आहे. संस्काराची शिदोरी ज्या घरात मिळते, संस्काराची शिदोरी ज्या घरात मिळते, तिथेच शिवबांची पाऊलखूण उमटते. तिथेच शिवबांची पाऊलखूण उमटते. स्क्रीनची चमक क्षणभराची असते. स्क्रीनची चमक क्षणभराची असते. पराक्रमाची कीर्ती शतकानुशतके जगते. पराक्रमाची कीर्ती शतकानुशतके जगते. मोबाईल बाजूला ठेवा, स्वप्नांना द्या भरारी. मोबाईल बाजूला ठेवा, स्वप्नांना द्या भरारी. प्रत्येक घरात घडो पुन्हा शिवरायांची तयारी. प्रत्येक घरात घडो पुन्हा शिवरायांची तयारी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय.
आई साहेब जिजा माता की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील, अशी शिवभक्ती प्रेरणादायी व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आम्ही जेव्हा नवनवीन व्हिडिओज टाकू तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.